लाडक्या बहिणींना खुशखबर, अखेर मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला. महिलांसाठी आली आनंदाची बातमी. लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप अखेर पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी आलेली आहे, एक खुशखबरच आलेली आहे असंच म्हणावं लागेल, कारण की आता खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर लाडक्या बहिणींना दिलासा मिळत चाललेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, तसेच दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. जेवढी रक्कम वाटपायची होती तेवढी रक्कम आता सरकारपर्यंत आलेली आहे. म्हणजे एक हजार चारशे कोटी रुपये सरकारपर्यंत सरकारने जमा केलेले आहेत. आता वाटपाचे आदेश देखील पाहायला मिळत असून काही ठिकाणी तीन हजार रुपये तर काही ठिकाणी दोन हजार शंभर रुपयांचा हप्ता आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये जिल्ह्यांचे टप्पे आहेत, आधी बारा जिल्ह्यात, नंतर पुढचे बारा जिल्हे. यामध्ये आता कोणत्या जिल्ह्याची नावे पहिल्यांदा जाहीर हो झालेली आहेत ती देखील नावे तुम्हाला पाहायला मिळतील. तुमचा देखील जिल्हा असू शकतो, जर तुमचा जिल्हा त्यामध्ये असेल तर तुम्हाला जे आहे ते चोवीस तासापर्यंत पैसे मिळणार आहेत. कोणते जिल्ह्यात सर्व पाहायला मिळणार आहे, त्याकरिता फक्त व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र शेवटपर्यंत व्हिडिओ न पाहायला सर्व अपडेट काय पाहायला मिळत नाहीये. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, पुढचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. जर आत्ता चॅनल सबस्क्राईब केलं तर पुढची येणारी लाडक्या बहिणी संदर्भातची हप्त्या संदर्भातील व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला याच मोबाईलवरती पाहायला मिळतील. फक्त खालील दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर चला पाहूयात सविस्तर अपडेट. लाडक्या बहिणींना दिलेला शब्द आम्ही पाळला, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आता लाडक्या बहिणींच्या खात्यात पैशाचे वितरण, काही ठिकाणी तीन हजार रुपये तर काही महिलांच्या खात्यात थेट दोन हजार शंभर रुपयांचा लाभ. जिल्ह्यांची नावे देखील झाली प्रसिद्ध. लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता डिसेंबर महिन्याचा अखेर महिलांना देणार असल्याचे स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितले. तर आता महिलांना मोठी रक्कम मिळणार आहे, कारण की काही महिला थोड्याशा नाराज झालेल्या होत्या, हप्ता वाटपास थोडासा विलंब झालेला होता. मात्र काळजी नसावी म्हणून आता मुख्यमंत्र्यांनी थोडीशी रक्कम वाढवलेली आहे. काही महिलांना तीन हजार रुपये तर दोन हजार शंभर रुपये काही महिलांना देण्याचा निर्णय झालेला असून यामध्ये दोन कागदपत्रे देखील महिलांना आता लागणार आहेत. छोटीशीच कागदपत्रे आहेत ती देखील तुम्हाला पाहावे लागेल, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता, तुम्हाला जास्त रक्कम मिळण्यापासून तुम्ही वंचित राहू शकता. ते कोणते कागदपत्र आहेत ते देखील व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ पहा शेवटपर्यंत. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा, तुमच्या जिल्ह्याची अपडेट नक्की देऊ. इथे पाहू शकता आता महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना प्रसिद्ध झाली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये मिळतात. महिलांच्या आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही योजना राबवण्यात आलेली आहे.
विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. या चर्चा खोट्या असल्याचं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं आहे. म्हणजे लाडकी बहीण योजना काही बंद होणार नाहीये असं स्वतः मुख्यमंत्री म्हटलेले आहेत. त्यामुळे काळजी नसावी, हप्ता तुम्हाला भेटणारच आहे, ते बी आत्ताच भेटणार आहे. तसेच पुढे पाहू शकता इकडे देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजना बंद करणार नसल्याचे सांगितले आहे. ज्या योजनांचे आश्वासन दिले आहे ती एकही योजना बंद करणार नाहीये. लाडक्या बहिणींना आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, त्यांच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. डिसेंबर हप्ता जे आहे ते दोन हजार शंभर रुपये, तर काही महिलांना आता तीन हजार रुपये देखील वाटप सुरू केले आहे. आता कोणत्या ठिकाणी तीन हजार रुपये वाटप सुरू झालेले आहे व अजून पुढच्या काही तासात वाटप जे आहे ते तीन हजार रुपयांचे पाहायला मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. तसेच लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत पाच हप्ते देण्यात आलेले आहेत. महिलांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याला हप्ता एकत्र मिळाला होता. त्यानंतर आचारसंहिता लागली. विधानसभा निवडणुका झाल्यावर महिलांना हप्ता येईल असं महिलांना वाटले होते, मात्र अद्याप पैसे आलेले नाहीयेत. दरम्यान आता योजनेचा पुढचा हप्ता डिसेंबरच्या अखेरीस जमा असल्याचे सांगितलेले आहे. त्यामुळे पुढच्या दोन आठवड्यात पैसे महिलांच्या खात्यात येऊ शकतात. त्यासाठी महिलांना दोन कामे देखील करावे लागणार असल्याची माहिती मिळत आहे. आता तीन हजार रुपयांचे वाटप सुरू झालेले असून ज्या महिलांना आता तीन हजार रुपयांचा लाभ भेटत आहे त्या महिलांना दिलासा चांगला मिळत चाललेला आहे. कारण की अचानकपणे तीन हजार रुपये वाटपाचा निर्णय घेतलेला असून ज्या महिलांच्या खात्यावरती सात हजार पाचशे रुपयांपेक्षा कमी रक्कम आतापर्यंत जमा झालेली होती त्यांच्या खात्यावरती अखेर तीन हजार रुपयांचे वाटप सुरू झालेले आहे. यामध्ये मराठवाड्यातील लातूर, बीड, धाराशिव, नांदेडचा भाग असेल, तसेच इतर ठिकाणचे जिल्हे असतील, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, नंदुरबार, धुळेचा भाग असेल, तसेच कोल्हापूरचा भाग असेल, याही ठिकाणी तीन हजार रुपयांचे वितरण सुरू करण्यात आलेले आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून कळवून चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट नक्की देऊ. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकणे गरजेचे आहे. तसेच विदर्भातील नागपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया असेल, वर्धा असेल, तसेच इकडे पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यादेवीनगरकडील भाग असेल, तसेच उत्तर महाराष्ट्रातील बहुतांशी जिल्हे, जळगाव, नाशिकचा भाग असेल, याही ठिकाणी तीन हजार रुपयांचे अखेर वाटप सुरू झालेले आहे. ज्या महिलांना रक्कम कमी मिळालेली होती अशा महिलांच्या खात्यात रक्कम येत आहे. जर आता महिलांना आता जो पुढचा हप्ता मिळणार आहे हा डिसेंबर जानेवारीचे जे पैसे मिळणार आहेत ते महिलांना मिळण्यासाठी एक काम करावं लागणार असल्याची देखील माहिती सरकारकडून आलेली आहे. स्वतः सरकारकडून माहिती दिलेली आहे. अर्जंट अर्जंट सूचना देखील देण्यात आलेली आहे. हे काम केलं तरच हप्ता येणार आहे, अन्यथा हप्त्यापासून वंचित राहताल ते देखील सांगण्यात आलेलं आहे. ते काम काय आहे ते पाहूयात.
आता लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीनंतर बंद होणार असल्याच्या चर्चा होत होत्या. या चर्चांना आता देवेंद्र फडणवीसांनी पूर्णविराम दिलेला आहे. देवेंद्र फडणवीसांनी याबाबत माहिती दिली आहे. त्याआधी मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याची अफवा असल्याचे सांगितलेले आहे. याचसोबत लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार असल्याचेही सांगत होते. मात्र या योजनेचे निकष बदलणार नसल्याचे देखील सांगितलेले आहे. त्यातली त्यात आता खुशखबर म्हणजे लाडक्या बहिणींना आता एक हप्ता मिळण्यासाठी काम देखील करावं लागणार आहे. आधार लिंक जर नसेल, आधार मोबाईल लिंक नसेल तर तुमच्या खात्यावरती हप्ता येणार नाही अशी माहिती मिळत आहे. जर हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर हे काम देखील करावं लागणार असल्याची माहिती मिळत आहे. तर अजून चॅनल बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलेलं नाही, मला माहिती आहे. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.